बघा, गेल्या 10 वर्षात एका शहराची लोकसंख्या दर 5 वर्षांनी शेकडा 7ने वाढत गेली. आज शहराची लोकसंख्या 1,14,490 आहे, तर 10 वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या किती असेल असा प्रश्न. लोकसंख्या पूर्वीची म्हणजे बॅकडेट मधली विचारली असेल, 2 वर्षापूर्वीची लोकसंख्या, 4 वर्षापूर्वीची, 5, 10, 15, 20, 25 वर्षापूर्वीची लोकसंख्या, एका वाक्यात पूर्वीची लोकसंख्या एखाद्या शहराची, नगराची, गावाची विचारली असेल तर त्यासाठीचं एकमेव सूत्र लक्षात घ्या मित्रांनो. साधारणतः हे अशा पद्धतीचे गणित चक्रवाढ व्याज या घटकावरील उदाहरणं सोडवत असताना साधारणतः आपण जे सूत्र वापरतो त्या सूत्राचा वापर करून आपण नेहमी सोडवतो. मात्र पुढील लोकसंख्या विचारली असेल, 2 वर्षानंतरची, 4, 5, 10, 15 वर्षा नंतरची, 20, 25 वर्षानंतरची, ओके, कधी कधी 100, 200 वर्षानंतरची ही लोकसंख्या विचारतात. लोकसंख्या पुढची विचारली असेल तर हे सूत्र चक्रवाढ व्याज काढण्याचं. मात्र लोकसंख्या पूर्वीची विचारली असेल तर कोणतं सूत्र वापरायचं लक्षात घ्या. लोकसंख्या वाटल्यास इथं मांडून देतो. लोकसंख्या पूर्वीची विचारली असेल तर सूत्र कोणतं? सूत्र आहे पी बराबर ए मोठ्या कंसात अंशस्थानी 1, छेदामध्ये एक कंस, 1 अधिक आर भागीला 100 आणि या कंसाचा घात एन. आता हा मोठा कंस बंद. ओके, लक्षात घ्या. याचा अर्थ इथं सूत्रातील पी म्हणजे प्रिन्सिपल अमाऊंट गणितीय भाषेमध्ये आपण म्हणतो, इथं लोकसंख्या पॉप्युलेशन असं म्हणतो. हा पी आपल्याला काढायचा. या गणिताची मांडणी लक्षात घ्या. पी बराबर एच्या ठिकाणी शहराची आजची लोकसंख्या, ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट अर्थात रास, शहराची आजची लोकसंख्या याच्या ठिकाणी दर्शवा. लक्षात घ्या लेकरांनो, आपल्याला पी काढायचा.
1,14,490 ही शहराची लोकसंख्या आजची. इथं ही मांडणी मोठ्या कंसात अंशस्थानी 1, छेदामध्ये 1 अधिक वाढीचा दर आहे 7ने वाढते, म्हणून इथं आरच्या ठिकाणी 7, आर म्हणजे रेट, सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी 100 आणि या छोटा कंस, कंसाचा घातांक किती, अर्थात यांच्या ठिकाणी मांडायचे किती हो, 10 वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या किती असेल असा प्रश्न, आणि लोकसंख्या दर 5 वर्षाला शेकडा 7ने वाढते. 10 वर्षापूर्वीची लोकसंख्या विचारली, लोकसंख्या कशी वाढत आहे 5 वर्षांनी, म्हणून इथं 10 वर्ष भागीला 5 वर्ष केलं म्हणजे 2 टप्पे सापडतात लोकसंख्या वाढीचे. मग हे सापडलेले 2 टप्पे म्हणजेच एन, नंबर ऑफ इयर, ज्याला गणितीय वर्णनात आपण मुदत असं म्हणतो. इथं यांच्या ठिकाणी 2, हा मोठा कंस बंद, लक्षात घ्या मित्रांनो. या गणिताला थोडं इकडं घेऊ, लक्षात घ्या. इथं पी बराबर 1,14,490. आता लक्ष द्या, मोठ्या कंसात अंशस्थानी 1, इथं बघा 1 अधिक 7 छेद 100 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे 100 एक 100, त्यामध्ये अंश मिळवणे म्हणजे आता अंशस्थानी झाले 107, छेदस्थानी छेद 100 जसाच्या तसा, लक्षात घ्या. छेदस्थानी असलेल्या छोट्या कंसातील ह्या गप्पा गोष्टी, इथं घात 2, याला वर्ग सुद्धा म्हणू शकतो आपण. आता पी बराबर 1,14,490, अंशस्थानी 1, आता या 107चा वर्ग, 107 छेदस्थानी 100 आणि त्या कंसाचा वर्ग म्हणजे 107चाही वर्ग 100चाही वर्ग. मग आता 107चा वर्ग किती हा प्रश्न, त्याचं उत्तर असं 11,449. ओके, 100चा वर्ग किती हो तर 10,000. हे वर्ग वर्गमुळ घन घनमुळ पाठ करा, लक्षात घ्या लेकरांनो. पी बराबर 1,14,490 सोबत आता हे एक गुणीला घ्या, छेदस्थानी अर्थात भागीला असलेला हा अपूर्णांक गुणीला स्वरूपात मांडत असताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. म्हणून आता हे गुणाकार व्यस्त म्हणजे तुमच्या पाठ झाला असेल, अर्थात छेदस्थानी असलेली संख्या अंशस्थानी आणि अंशस्थानी असलेली संख्या छेदस्थानी. ओके, लक्ष द्या. पी बराबर 1,14,490 हा गुणाकार 1,14,490 गुणीला 1, 1,14,490. आता गुणीला हे अंशस्थानी 10,000, छेदस्थानी 11,449. आता 11,449 इथं दिसत आहेत, इथं सुद्धा दिसत आहेत, मात्र त्याच्यावर एक शून्य आहे. याचा अर्थ एक न भाग इथं असं जर दिला तर उरलेलं शून्य आम्ही एक वर टाकू शकतो. म्हणजे पी बराबर काय होत सर, तर हे 10 आणि गुणीला स्वरूपात उरलेले हे 10,000, आणि हा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. लक्षात घ्या, 1 1 1 आणि 0 1 2 3 4 5, 5 0 1 वर 1 लाख हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात 10 वर्षापूर्वी त्या शहराची लोकसंख्या किती असेल, 1 लाख हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, लोकसंख्या आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील लेकरांनो तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.